नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? मजेतच असा सगळेजण. आणि आज आहे गुरुवार बरं का, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आणि आज मी लवकर आले शेताला, कारण आज मला पण गुरुवार असते. तर आज पुती ते मांडायची आणि आपल्या लसणाला उशीर झाला. एक तर हस्तातच लसूण लावते, तर पण सगळं हस्त पण गेला, दिवाळी पण गेली, सगळं गेलं आणि आपल्या लसणाला झालाय उशीर. आणि बघा शेतामध्ये ना आपल्या तुरीला ना पाणी द्यायला चालू या. तर त्या रेनबो पाईपानं पाणी चालू आहे तिकडं. आणि आता दुसऱ्या पलटीला, एक पलटी झाली की दुसरी पलटी चालू आहे. आणि आता दुसरी पलटी इथंच येते या, कारण आपल्याला नाही तर लसूण लावायचं आहे. तर चला आज लसूण लावायचं आहे आणि पूजा मांडण्यासाठी लवकर घरी जायचं आहे, त्याच्यामुळे लवकर आलेली आहे. तर बघा आता आपले वाफे ते झाले, तर वाफे भिजवून पण घेतले. तर आता लसूण लावायचा आहे, लसणाला उशीर झाला आहे, पण चला काही हरकत नाही. आपल्याला काय उशीर जरी झाला तर आपल्याला काय म्हणतात ना, धरणी माय कव्वा पण टाकलं तर आपल्या पोटापुरतं कधी पण देते बरं का. तर बघा आता वाफे दाखवते मी. हा काल वाफा केलेला आहे, तर इथं लावलाय बरं का लसूण, तरी पण ह्याच्यावर पाणी मारायचं राहिलंय, कारण पहिल्यांदाच पाणी देता येत नाही. आणि हा आहे दुसरा वाफा. तर ह्याचं काय झालंय ना, आपल्याला मोठं पैप असल्यामुळं असं पैपानं हे वाफा फुटलाय. तर आता मला ह्याच्यावर माती पण टाकावं लागणार आहे. अगोदर काय करते, अगोदर लावून घेते. आणि चला आज मी आणलेला आहे मल्हारसाठी डब्यामध्ये वरण भात आणलेला आहे. आणि हे काय येताना ना म्हणलं जर आपल्याला भूक लागली तर जांब आणि शेंगदाणे आणलेत बरं का, कारण उपास असल्यामुळे आज काही दुसरं नाही खाता येणार, फळं आणि शेंगदाणे जमतील. आणि आता एवढा मोठा आज लसूण आणलाय, कारण काल आणला तर काल पुरलाच नाही, त्याच्यामुळे आज एका वाफ्याला भरपूर लसूण लागायलाय. तर आज आणलेला आहे एवढा लसूण. तर आता एवढा लसूण लावून घ्यायचा आहे मला. तर चला पटपट लसूण लावून घेते. आणि आता हे मध्येच पैप आहे बरं का, तर ह्या वळीला काल लावलं होतं मी, तरी पण पाहते आणि लावते. तर इथपर्यंत होतं. अगोदर चांगलं आपलं हे झालेलं आहे बरं का, रान भिजलेलं आहे, जरा पाय गेलेले त्याच्यामुळे जरा खंदायला अवघड चाललंय. तर बघा अशी सरी मारायला अगोदर. आपलं लसूण किती लागते ते पण नाही माहिती बरं का. तर बघा असं लावायचं, असं म्हणजे हे बुडाकून करायचं असं आणि असं टोबीत राहायचं. तर चला आता मी लावून घेते लसूण आणि नंतर दाखवते तुम्हाला किती झालाय लावायचा ते. तर बघा लसूण लावायचा झालाय. आता मी म्हणलं पाणी शिंपडा, तर मल्हारचं चालू आहे बघा, मी शिंपडतो म्हणून. संपलं का पाणी? आणू का भरून आणखीन? तर चला आता हौदातून पाणी आणायचं. चला तू पण डबा घे, घाल चप्पल पायात घाल, मग चल तसंच. तर बघा मंडळी, हे अगोदर लावलेला लसूण आहे, तर आता इथं निघायलाय बरं का हे लसूण, किती मस्त दिसायलाय. तेच चालू होईना, लाईट गेली आहे ह्याच्यातलं घे.
आणि तिकडं पण 2-3 वाफे असे कांदे पण लावले. तर भरलं का? चल. तर बघा हा छोट्याला छोट्याला लसूण आहे, आणखी निघायला सुरुवात झाली बरं का. आणि इकडं कांदे इथं, इकडं बघा हरभऱ्याचं शेत, हे आहे तुरीचं शेत. <laughs> आता आमचे आहो जाणार आहेत पाणी काढायला, आम्हाला बदलायचे आहे काय रेनको पैपाची पलटी करायची आहे, कारण इथे एक भिजले आणि आता मध्ये काही बदल झालाय का ते अशी झालेली आहे तूर. आता पाणी दिल्यामुळे तर चांगली दिसायली बरं का तूर. इथपासून पाणी असे आणि बदल वाटायला थोडा का होईना, कारण पूर्ण अशी लकाटून गेली आता आपली तूर. तोंड बंद कर जरा तुझं, रिअल घ्यायची म्हणून.
म्हणते कुत्र
कुत्र्याला कुत्रच खात नाही तुझी चपाती.
खाते का? मम्मीचं काय चाललंय की नाही? काय करायला ताई?
तर म्हणलं आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं थोडा शिरा करावं,
मला तुला खायचा शिरा? खायचा का?
थोडा होईल का. तर बघा अगोदर गरा भाजून घेतलाय, पूर्ण लालवट गरा भाजून घेतलाय. आणि आता घेते साखर,
म्याव.
गोड व्हावं त्याच्यामुळं, आणि जास्त गोड पण नाही आवडत आमच्या इथं, तर जास्त नाही टाकत. म्हणजे जास्त जर कोणाला गोड आवडत असेल तर जेवढा गरा आहे तेवढी साखर. काय झालं मला? तर आता टाकते मी साखर. तर साखर एवढी घेतलेली आहे, साखर पत्ती होती काही
मल्हारने टाकलेले की मच्चक मच्चक करते.
आणि आता किती पाणी टाकून लगेच हे पण थोडं खोबरं पण असं कुणी वरून पण टाकते बरं का, पण मी काय आज वड्या बिड्या पाडणार नाही आहे, असा शिरा ठेवणार आहे, त्याच्यामुळे मध्येच टाकली. आणि आता गरम पाणी करून घेतलेले, तर गरम पाणी पण देते मध्ये टाकून.
ह्याच्यात आपण वड्या पण काढू शकतो. आता मी तर नाही पाडणार, कारण वड्या पाडायला आणि हे करण्यापेक्षा तर असा शिरा ठेवणार आहे मी प्रसादाला पण.
झाली माझी.
बरं बरं.
एवढ्या करायच्या.
तर अशा प्रकारे झालाय आपला शिरा. आणि आता हेच शिरा मी प्रसादाला ठेवणार आहे. चला तर शिरा एक ठेवते झाकून. आणि आता आपण बनवू भाजी. आता आमच्या इकडे ह्याला वाल्याच्या शेंगा म्हणतात बरं का. तर ही भाजी करायची आहे. भाजी तर वरण करणार होतो, पण सकाळीच इडली केली त्याच्यामुळं वरण सकाळीच केलं. तर म्हणलं चला आता शेंगा कराव्या आता. आणि शेतातून आल्या आल्या अगोदर ना सगळे उशीर झाला शेतातून यायला, कारण पलटी केली शेतामध्ये, पाणी चालू आहे, आपल्या तुरीला पण चालू आहे आणि गव्हाचं रान पण भिजवायला चालू आहे. तर त्याच्यामुळे उशीर झाला. आल्या आल्या अगोदर पूजा मांडली आणि नंतर पूजा मांडून स्वयंपाकाला लागलो. उंडा तिंबलेला, आता शिरा झालाय आणि आता शेंगाची भाजी करायची, नंतर चपात्या घ्यायच्या करून. आणि आल्या आल्या म्हणल्यावर पण भरपूर रडते, त्याच्यामुळे मग अगोदर त्याला चहा इथे केला. तर हे टाकलेलं आहे लसूण आणि थोडासा कांदा. आणि आता हे काळ्या हिरवे पण जमते बरं का, पण मी काळ्या मिरच्यातली करणार आहे, कारण थोडी मला पातळ पण करता येते, कारण भात केला आहे, मग भाताबरोबर होती खायला. तर एवढा घेते मी मसाला आणि थोडीशी हळद टाकते, थोडीशी आपलं लाल तिखट, म्हणजे सगळं मिक्सच करते मी कधी पण. तर आता हे लाल होऊ देते, झाले लाल बऱ्यापैकी कांदा. तर आपलं आता चटणी पण सगळे मसाले पण तळायचे झाले. आणि आता सोडते मी शेंगा. तर एवढ्या शेंगा आम्हाला बस होते. तर शेंगा पण परतून घेते, थोडंसं ह्याच्यामध्येच मीठ टाकते. तर आपण मीठ पण टाकून, कारण आपल्या मिठामध्ये मग शेंगा पण थोड्या नम होतील, थोडं मीठ टाकते. आणि आता भरपूर असं थोडं मला पाणी टाकायचं, त्याच्यामुळे जरा कुटाचं प्रमाण जरा जास्त ठेवते. ठेवू.
तर आता परतून घेते आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी केलंय मी, तर गरम पाणी टाकते आणि तोपर्यंत शेंगा शिजतील आता. तर एवढं पाणी लागेल शिजायला. आणि आता लगेच ह्या पलीकडे ठेवते शेंगा, तोपर्यंत पोळ्या करून घेते. तर आता ना भाजी पण ठेवली तिकडल्या गॅसवर आणि आता पोळ्या करायच्या आता. तर पोळ्याला ना आज ईश्वरी लाटणार आहे पोळ्या आणि मुलगी असली का नाही तिला मला तर वाट घेतलं या. तर आता इथं लावायचं तेल ईश्वरीने, पूर्ण तेल लावायचं आणि नंतर थोडं पीठ टाकायचं, कारण तुझी पोळी तर फुगती आहे.
हो.
आणि मग पुन्हा नंतर असं करायचं, असं म्हणजे सगळे एकत्र करायचं, असं करायचं, हे थोडं का नाही असं दाबायचं, कारण तुला तर आता तीन पदराच्या तशा येणार नाही त्या.
हो.
आता काय करायचं, आता थोडं थोडं लाट. यशोदीची चपाती अशा प्रकारे झाली आहे. बस झाली बाई, किती लाटायली, बस झाली ना. तर आता मी टाकते वरती. तर बघा अगोदर तेल टाकले. बघा आता फुगती का बघू आपण इशूची चपाती.
फुगते.
फुगती का, फुगती काय की बाई, असे आले पुढं पुढं. तर बघा पहिल्यांदा इशूनं पोळी बनवली आहे आणि ती पण छान बनवली बरं का. तर कधी मी पण जास्त असं मुलींना म्हणत नाही की हे स्वयंपाक करा ते करा, कारण मुलीला म्हणलं का नाही स्वयंपाक तर शिकावंच लागतं या. आणि त्याचबरोबर घरचे काम मला वाटते स्वयंपाकाच्या अगोदर सगळं धुणं भांडे ते शिकावं मुलींनी, नंतर स्वयंपाक, कारण आता तर हे झालेलं आहे बरं का, नाही तेवढं काम सांगत मी पण. तर बघा इशूची पोळी फुगायला लागली. तर अशा प्रकारे झाली. पहिली असल्यामुळे थोडी कच्ची कच्ची झाली इशू, नाहीतर अशी मस्त झाली असते. आता दुसरी पोळी ह्याच्यापेक्षा छान होती. तर लावू का तेल पूर्ण फुगती बघ तुझी पण. अशी टाकली का जास्त म्हणजे तू मध्ये लाटायलीस आणि बाहेरून जाळ ठेवायलीस. तर बघा मस्त झाली, मस्त मस्त, छान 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 अशी तिची पोळी. उंडा भरलीस का तू? बघा अशा अशा प्रकारे झाली इशूची पोळी.
हुंडा नाही भरायचा.
बघा छान केली बरं का, पहिल्यांदाच केली या. लाटीत होते अशा कधीतरी, पण मी पण अशी एवढी अशी भाजीत नव्हते कधी त्यांची. तर बघा अशी झाली या, तर मस्त झाली इशूची पोळी. तर चला आता बाकीच्या ना मी करून घेते पोळ्या. आणि आपली आणखीन गुरुवारची पोती वाचायची राहिली बरं का, तर पोती पण वाचून घेऊत. दुर्डी घे गं बाई, इशू घे गं तू.
तर छान झाली ईश्वरीची पोळी. माझ्या थोडी करपली काय की. तर बघा अशी झाली आहे ईश्वरीची पोळी, छान झाली आहे. तर चला आता बाकीच्या मी बनवून घेते. झाला आता आपला स्वयंपाक आणि ह्या झालेल्या आहेत आपल्या शेंगा. तर अशा प्रकारे झाल्यात शेंगा बघा. आणि रात सकाळचं काही वरण असल्यामुळे जास्त काही शेंगा केल्या नाहीत. आणि हे आपला शिरा झालाय आणि आता सगळ्या देवीला प्रसाद ठेवायचा. आता आरती करते मी देवीची. तुमच्या पण आयुष्यामध्ये देवीनं भरभराट आणू, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, सगळे निरोगी राहो हीच देवीच्या चरणी प्रार्थना करते आणि प्रत्येकाचं सगळं स्वप्न पूर्ण करू हीच देवीला प्रार्थना करते आणि थांबते मी. तर बघा मला तर भरपूर भूक लागली आहे, कारण शेतात काम झालं आणि दिवसभराचा उपवास होता. तर बघा ही झाली आपली शेंगाची भाजी अशी आणि हे होतं सकाळचं वरण भात, शिरा आणि आपली पोळी. तर या सगळ्यांनी जेवायला.